बदलापूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान स्मारकामध्ये आहोत आणि त्या ठिकाणची जी परिस्थिती आहे ती आपल्याला दाखवू इच्छितो. त्यानिमित्ताने या ठिकाणी आहोत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान स्मारक हे अनेक अनुयायांचं हे स्थान आहे आणि या ठिकाणी अनेक अनुयायी या ठिकाणी भेट देतात. आज या ठिकाणची परिस्थिती बघाल तर आपल्याला विशेष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आर.के. पक्षाचे पक्षाध्यक्ष माननीय अशोक गजरमल हे आपल्याला सविस्तर त्याबद्दल माहिती देतील. मी त्यांना विनंती करतो की आपण त्याबद्दलची माहिती द्यावी म्हणून. काय साहेब, काय सांगाल तुम्ही, काय कशाबद्दल तुम्हाला बोलायचं आणि काय परिस्थिती आहे या ठिकाणची?
जय भीम. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा आणि संविधान स्मारक या ठिकाणी उभे आहोत. येथील ज्या समस्या आहेत त्या मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. सदर पुतळ्याजवळ पुतळ्याच्या समोरच्या लाईट नाही आहेत. त्याचप्रमाणे इकडे संविधान आहे, संविधान स्मारक तिथले देखील लाईट गेलेली आहे. त्याचप्रमाणे या गार्डनमध्ये गवत वाढलेलं आहे. त्याच पद्धतीनं जवळ जे आपले सेक्युरिटी गार्डची जी चौकी आहे, वॉचमॅनची चौकी, त्याचं खिडक्या तुटलेल्या आहेत, खिडक्यांच्या काचा तुटलेल्या आहेत आणि वारंवार प्रशासनाला बदलापूर, कुळगाव बदलापूर परिषदेचे शिवो गायकवाड साहेब यांना देखील RPI-RKच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि निवेदन देऊन जवळजवळ इथे 8 दिवस झाले, पण ज्या ज्या समस्या आम्ही त्याच्यामध्ये मांडलेल्या आहेत तर त्याची काही सोडवणूक झालेली नाही. तसेच या गार्डनमध्ये स्वच्छतेचा अभाव आहे. या गार्डनमध्ये माळ्याची नेमणूक केलेली आहे, फक्त सेक्युरिटी गार्ड आहेत. त्यामुळे या परिसरामध्ये घास वाढलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या या ठिकाणी लाद्या बसवलेल्या आहेत, त्या लूज झाल्यात आणि त्याच्यातून गवत वरती येत आहे. आणि अशा पद्धतीनं आम्ही वारंवार RPI-RKच्या वतीनं ज्यावेळेस आपल्याला विनंती करतो त्यावेळेस आपण त्याची दखल घेत नाही आणि ती दखल का घेतली जात नाही? आणि जर 8 दिवसामध्ये त्याची दखल घेतली गेली नाही तर या ठिकाणी RPI-RKच्या वतीने आंदोलन केलं जाईल. कचऱ्याचा ढीग देखील इथे ग्राउंडच्या बाजूला, भिंतीच्या बाजूला त्या ठिकाणी कचरा टाकला जातो आणि तो उचलण्यासाठी देखील आपल्या नगरपालिकेची गाडी त्या ठिकाणी मिळत नाही. जास्त झाल्यानंतर पुन्हा आम्हाला अर्ज द्यावा लागतो. अशा पद्धतीचं या ठिकाणी सत्र चालू आहे. तर लवकरात लवकर या विभागाचं म्हणजे स्मारकाच्या आजूबाजूची स्वच्छता कशी राखता येईल याची काळजी प्रशासनाने घेतली पाहिजे. या ठिकाणी हे जे श्रद्धेचं ठिकाण आहे,
तुम्ही पक्षाच्या वतीने कुठल्या प्रकारचं अर्ज किंवा लेटर दिलेला आहे का? जे अभाव आहेत त्यासाठी तुम्ही कुठल्या लेटर वगैरे दिलेला आहे का?
आमच्या पक्षाच्या वतीने आमचे पक्षाचे सेक्रेटरी भाऊ शिर्के यांनी स्वतः नगराध्यक्षांची काय ते शिवनची भेट घेतली आणि त्यांना प्रत्यक्षात लेटर देखील दिलेलं आहे. आणि त्यांनी शिवनजी जे सांगितलं की तुम्ही त्या पाटील साहेबांना भेटा, त्यांच्याशी देखील ते भेटलेले आहेत आणि एवढं भेटून देखील या ठिकाणी कुठलं काम झालेलं नाही. तर याची दखल आपण प्रशासनानं जर घेतली नाही तर आम्ही या ठिकाणी एक आंदोलनाचा मार्ग स्वीकारणार आहोत. तरी आपण यात दखल घ्यावी अशी आम्ही आपणास कळकळीची विनंती करतो.
सौजन्य RPI-RKच्या माध्यमातून आपण जे जे सांगितलेलं आहे की इथे लाईटीचा अभाव आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लाईट नाही आहे, तसेच या ठिकाणी जे कॅमेऱ्याचे इश्यूज होते किंवा या ठिकाणी जी कॅबिन आहे, तर यासाठी आपण आपल्या वतीने निवेदन दिलेलंच आहे. तर आपण एकदा दाखवू शकाल का कोणत्या ठिकाणी आणि काय प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही तुमच्या मताने दाखवू शकाल का?
चला दाखवतो, चला.
ते आता राहू दे, ते बांधले चांगलं.
ही पहा, ही सिलिंगची परिस्थिती आहे. ही वॉचमॅन या ठिकाणी बसत असतात आणि ही सिलिंगची परिस्थिती आहे.
करू.
येथील वॉचमॅन आपण आहात का?
कर ना.
ही या ठिकाणी जी काच आहे वॉचमॅनच्या कॅबिनची, ही देखील तुटलेली आहे. कॅमेरा जर चालू नव्हता, त्याबद्दल तर तुम्ही निवेदन दिलं होतं आपण रिपब्लिकनच्या वतीने. काय झालं त्याबद्दल साहेब? आपण असताना या ठिकाणी
हां.
आपण वॉचमॅन आहात का?
हां, हो.
आपण इथली देखरेख करत असतात.
हां, हां, सकाळ.
कॅमेऱ्याचं काय झालं? कॅमेरा बनवला का?
हा, बनवला एक.
एक कॅमेरा बनवलेला आहे,
तो बंद होता तो बनवलाय म्हटलं, ते बरोबर आहे ठीक आहे.
म्हणजे पक्षाच्या वतीने लेटर दिल्याच्या नंतर बनवलेला आहे.
हां, हां, नाही, बनवलाय बनवलं.
अच्छा, आणि आता तुमची काय तक्रार आहे? आता तुम्ही देखभाल करता, तुम्ही या ठिकाणी असता, तर तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल?
नाही, पण ते कॅबिनमध्ये सर्व हे पडते खाली.
कॅबिनचं खाली पडतंय.
सिलिंगचं सर्व वरून सर्व पडतं म्हटलं.
अच्छा, आणि अजून काही तक्रार नाही आहे तुम्हाला?
अजून म्हणजे ते संविधानचं लाईट नाही ना, हे सांगितलं ना ते.
संविधानची लाईट नाही. तुम्ही सांगा ना, तुमच्या पद्धतीने सांगा, काही कमतरता आहे?
हा, नाही, संविधानची लाईट नाही आहे आणि परत गेट वर फोकस चालू नाही आहे.
वरचे फोकस चालू नाहीत. कुठले?
आपल्या बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिथलेच फोकस चालू नाहीत. आणि गवत वगैरे वाढले याबद्दल का?
हा, वाढलेलं आहे. हा, वाढलेलं आहे वगैरे. साफसाफ.
कचऱ्याच्या डब्याच्या बऱ्याचदा तक्रारी आल्या आहेत, कचऱ्याच्या तक्रारी आल्या आहेत, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही? कचऱ्याचा डब्या या ठिकाणी होता आणि त्याबद्दलच्या तक्रारी आलेल्या आहेत की कचरा उचलत असे तुम्ही आपल्याकडून आम्हाला माहिती मिळाली आहे.
ते कसं आता त्याला पण हे केलं ना, म्हणजे उचललं त्याला पण, बाकीचं आपण येते गाडी त्यांची.
म्हणजे नियमित नियमित गाडी येते?
हा, गाडी येते त्याची.
अच्छा, मग त्या
ते मागे आपण टाकलेले नाही, ते कटिंग केले, तेच बाहेर टाकले होते त्या लोकांनी.
आपण इथं बाहेर कटिंग केलेलं ते टाकलेलं.
हा हा.
म्हणजे त्या पण ते बाहेर कचरा जमा राहिला होता ना मध्यंतरी, उचलला नव्हता.
हा, मग तो आपण टाकले, त्याने उचलले नव्हते ना. हा, मग नंतर आपण लेटर दिलं तेव्हा त्यांनी.
लेटर दिल्याच्या नंतर लेटर द्यावं लागलं आपल्याला, त्याच्यानंतर त्यांनी कचरा उचलला.
हा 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 हा. हो.
कुठली लाईट बंद आहे मला दाखवू शकाल का आपण?
ठीक आहे चल.
चला ना, वरची कुठली लाईट बंद आहे ती मला दाखवा ना.
आता तर चालूच आहे सर्व लाईट. बाकीच्या इकडे हे बघ, इकडे त्या साईडच्या लाईट नाही.
मागच्या साईडच्या लाईटी नाहीत
हा, मागच्या एक.
आणि वरची लाईट नाही आहे.
तेच संविधान ते वरती एक दोन तर आपण फोकस करून चालू करतो.
नाही, दाखवा ना, आपण जाऊया ना.
ते समोर. ठीक आहे.
चला वरती जाऊया ना.
तर
हो या गजब.
ते गवत पण बघा
हम्म.
हे बघा, हे जे लावलेले आहेत ब्लॉक्स आणि त्यामधून अशा पद्धतीने त्या ब्लॉक्सच्या बाजूने हे असे गवत येत आहेत आणि ते माळी नाही आहे. सेक्युरिटी किती करणार ह्या सगळ्या गोष्टींवरती सेक्युरिटी सगळ्या पद्धतीने ते लक्ष ठेवत आहेत आणि बऱ्यापैकी निगा राखण्याचे प्रयत्न करत आहेत. आपलं नाव सांगाल आपल्याला?
हा, अरविंद कदम.
अरविंद कदम साहेब.
हां
आपल्याला दाखवा कुठल्या लाईटी बंद आहेत त्या वरच्या.
हा, हे पण लाईट बंद आहे.
या ठिकाणी देखील दाखवा.
हा, लाईट वगैरे आपण गाडी
नाही, वरच्या लाईट कुठल्या बंद आहेत त्यामुळे आम्हाला दाखवा एकदा.
हे बघ इथे समोरचे लाईट. इथे लाईट इथे इथे काय बंद आहे.
या ठिकाणची लाईट बंद आहे.
हा कॅमेरा.
चालू चालू इथून लाईट बघून जाते ना.
हा कॅमेरा बंद होता ना?
हा, नाही नाही, हा नाही.
त्याच.
तोच समोर.
तो
हा, तो केला चालू.
हां, अजून कुठला तुम्ही म्हणता तो फोकस बंद होता, तो बंद होतात.
हे दोन्ही होतात ना बंद. हा, ट्रिप होतात.
हे म्हणजे नेहमी चालू नसतात, कधी बंद होतात कधी चालू होतात.
हा.
आज चालू आहेत.
हा.
हां,
हा, मध्ये आता पाऊस आला तर बंद.
सांगा ना तुमचं म्हणणं काय आहे? पाऊस आला तर चालू असतात किंवा कधी पाऊस ट्रीप होतात, पाऊस नसेल तर ते
कधी कधी बंद होतात, ट्रिप होतात त्या. हा, ट्रिप होतच ते कधी पाऊस आला तर. आता हे बंदच झालेत ना.
कधी चालू असतात कधी बंद.
हा,
म्हणजे आज पाऊस नाही म्हणून चालू आहे आणि पाऊस तर
हा. हा, कधी पण बंद होतात. पाऊस असो नाही तर काय असो, बंदच होतात त्या.
कधीही बंद होतात ते.
हा, बरोबर.
हा सगळा अभाव आहे की ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एवढा पूर्णाकृती पुतळा आहे, या ठिकाणी कधीही त्या ठिकाणी त्यांच्या जवळची लाईट आहे ती कधीही जाते कधीही चालू होते आणि प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया RK पक्षाचे शहराध्यक्ष माननीय अशोक गजरमल साहेब नेहमी यासाठी पाठपुरावा करत आहेत आणि त्यांनी लेटर देखील त्यांच्या माध्यमातून पक्षाच्या माध्यमातून दिलेलं आहे आणि पत्रव्यवहार केलेला आहे.
हा.
तसेच अजून काही अभाव आहे की जे गवत वाढलेलं आहे, काय सांगाल साहेब? गवत वाढलेलं आहे, कचऱ्याचा मोठा बट्टाबोळ झाला तर तुम्ही आपण लेटर दिलं होतं, ईमेल केला होता, त्याबद्दल काय सांगाल या गोष्टीबद्दल?
या ठिकाणी जो कचरा टाकला जातो तो 4-4 8-8 दिवस असंच तिथं पडून असतो. त्यांना जेव्हा गाडी मिळेल त्यावेळेस तो म्हणजे दररोज कचरा इथून उचलला जात नाही. कारण की त्यांचं म्हणणं असं आहे कामगारांचं की आम्हाला गाडी मिळाली तरच आम्ही तो कचरा उचलून तिकडे नेऊन ठेवतो, टाकतो, नदीवर न्यावा लागतो आणि गाडी मिळत नाही. आम्ही यावेळेस लेटर दिलं प्रशासनाला, त्यानंतर त्या लेटर दिल्याच्यानंतर तिथला कचऱ्याचा ढीग आहे तो उचलला गेला.
चल लागेल.
आणि दुसरं असं आहे की या गार्डनमध्ये जे गवत आहे ते कापण्यात आलेलं नाही, गवत फार वाढलेलं आहे.
ठीक आहे, आपण आपले प्रशासनाकडे विनंती आहे की ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा याच्याकडे प्रशासनाचं लक्ष असावं ही तुमची इच्छा आहे. आणि आपल्या माध्यमातून प्रशासनाला किंवा आपल्या बदलापूर नगरपालिकेला काय सांगाल, तुमचं काय मत आहे की तुम्ही काय केलं पाहिजे, असं तुमचं काय मत आहे, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
बदलापूर नगरपालिकेला प्रशासनाला मला हेच सांगायचं आहे की इथे दररोज रोज स्वच्छता झाली पाहिजे, लाईटी आणि जी बाकीची कामं जी दाखवलेली आहेत ती केली गेली पाहिजे. कारण की बाबासाहेब आंबेडकर यांचा जो हा पूर्णकृती पुतळा आहे आणि समोर संविधान स्मारक आहे, या ठिकाणी या विभागातले किंवा इतर विभागातले देखील लोक या इथे बाबासाहेबांना सकाळ संध्याकाळ दिवसभर अभिवादन करण्यासाठी येत असतात. आणि मग त्यांच्या देखील काही तक्रारी असतात की इथे साफ झालेलं नाही, तिथे हे पडलं आहे, तर हे कधी होऊ नये याची प्रशासनाने काळजी घ्यावी. आणि हा झालं नाही, जर आम्ही लेटर देऊन देखील त्याचा विचार होत नसेल, पत्रव्यवहार करून त्याचा उपयोग होत नसेल, तर या ठिकाणी RPI-RKच्या वतीने मध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांच्या वतीने या ठिकाणी आंदोलन केलं जाईल असं मला या ठिकाणी बोलावं लागतं.
आणि यासाठी आपण लेटर देखील दिलेलं आहे. धन्यवाद साहेब. या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी हा मोठा परिसर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा संविधान स्मारक देखील म्हणतात या विभागाला. आणि या ठिकाणी या गवताचं प्रमाण देखील मोठं वाढलेलं आहे. अनेक लाईटीचा अभाव आहे या ठिकाणी.
परत घुशी वगैरे येतात तिकडे.
बरेचसे तक्रारी या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. प्रशासनाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आर.के. पक्षाच्या वतीने ही कळकळीची विनंती आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आर.के. शहर अध्यक्ष माननीय अशोक गजरमल साहेब यांच्या वतीने करण्यात येत आहे की हे जे आपलं स्थान आहे, अनुयायांचं स्थान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी जे अनुयायी येतात यांच्यासाठी ही जी वास्तू बनवलेली आहे याची जतन करण्याची आज प्रशासनाने गरज आहे आणि आपण कराल ही आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वतीने त्यांनी सदिच्छा बाळगली आहे. आणि त्यांनी वारंवार ह्यासाठी लाईटीसाठी प्रत्येक कार्यक्रमासाठी त्यांनी आपल्याशी पत्रव्यवहार देखील केलेले आहेत आणि लवकरात लवकर या गोष्टीवरती माननीय CO साहेबांनी दखल घेऊन या ठिकाणची जी काही कमतरता आहे ती भरून काढावी अशी पक्षाच्या वतीने आणि पूर्ण आंबेडकर अनुयायांच्या वतीने ही विनंती आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
विजय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आंबेडकरांचा विजय असो.
विजय असो.